शहापूर तालुक्यात पडत असलेल्या मुसळधार पावसाने शहापूर तालुक्यातील तानसा, भातसा, मध्य वैतरणा, मोडक सागर ही चारही धरणं भरली असून मुंबईकरांचा एक वर्षाचा पाणी प्रश्न मिटला आहे. तर सर्वात जास्त पाणी पातळी असलेल्या भातसा धरण ओसंडून वाहू लागले असल्याने मुंबईकरांच्या सोबत शहापूर तालुक्याचीही तहान भागविणाऱ्या भातसा धरणाचे 5 दरवाजे 1.25 मीटरने उघडण्यात आले असून 17,594 क्युसेसने पाण्याचा विसर्ग भातसा नदीत केला जात आहे.
मुंबईकरांसोबत शहापूरकरांनाही आनंदाची बातमी. मुंबईला 24 तास पाणी पुरवठा करणारे भातसा धरण काल सायंकाळी ओव्हरफ्लो झाले असून काल धरणाचे 3 दरवाजे हे ओपन करण्यात आले होते. मात्र रात्रीपासून पावसाचा अधिक जोर वाढल्याने आज धरणाचे 5 दरवाजे ओपन करण्यात आले असून भातसा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. त्यामुळे नदीकाठी असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. MAHARASHTRA MAZAसाठी ज्ञानेश्वरी घरत, शहापूर, भातसा.